तमाम मराठा बांधवांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण चाल आलोय पुण्यात. आता ही रॅली आपली निघाली आहे आंतरवाली सराटीवरून, आज ही पुण्यामध्ये पोहोचलेली आहे. आपल्याला जायचंय मुंबईला. आपल्याला करायची मुंबई जाम. जाम याच्यासाठी करायची की आपल्या अस्तित्वाची लढाई आपण बरेच वर्ष, बत्तीस वर्ष झाले लढतोय. आपल्याला आरक्षण असून सुद्धा आपल्याला डावलण्यात आलंय. आपला वाटा लोकांनी खाल्ला, आपल्या सातबाऱ्यावरती लोकांनी ताबे मारले. मग आता पेटून उठा. आता जर नाही ना पेटून उठलो तर आपली जिंदगी बेकार होणार आहे. आपलं तर झालं, आपण तरुण, आपण गेलो तिसीच्या पुढं. आपल्या ज्या येणाऱ्या पुढच्या पिढ्या आहेत ना, यांना आरक्षणाची गरज आहे. आज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये अखंड महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज पेटलेला आहे आणि तो या- अजून पेटलेला नाहीये, पण मराठा समाज आपला जागृत झालेला आहे. आपल्याला मुंबईला जायचंय, मुंबई जाम करायची.
हॅलो, हा सागर बोल ना.
जाम म्हणजे ती देशाची आर्थिक राजधानी आहे आणि ही आर्थिक राजधानी जोपर्यंत ठप्प होत नाही तोपर्यंत मराठी तिथून उठणार नाहीये.
हॅलो. हॅलो, अरे ते मराठा आंदोलनाला आलेलो बोल ना.
सरकारने आताच निर्णय घ्यावा, काय असेल ते आपल्याला माहिती आहे.
नाही नाही नाही, तू कुठे आहे? आली का पुण्यात?
हे आपल्या हातावरती तुऱ्या देण्याचा प्रयत्न करणार, कुठेतरी गाजर देण्याचा प्रयत्न करणार, कारण यांच्याकडे ती इच्छाशक्ती नाहीये आपल्याला आरक्षण द्यायची.
अच्छा अच्छा, बरं बरं. मी नेमकं मगाशी आलेलो, थोड्या वेळाने जाईल मग इथून.
यांच्या का पोटात दुखते आपल्याला आरक्षण नसो नकोय, हे आजपर्यंत कुणाला कळलेलं नाहीये.
हां हां, काय अर्जंट आहे? हां हां.
आपले स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी स्वतःला गोळी मारून घेतली आरक्षणाच्या नादामध्ये.
अं, मी तसा फोन करतो तुला, काय होतंय बघूया.
आजही त्यामुळे आजही आपल्याला आरक्षण नाहीये.
जर आवरलं म्हणजे इथलं सगळं ना, तर हे फक्त लोणावळ्याला संध्याकाळी जाणार आहे, तोपर्यंत इथं आहे.
अण्णासाहेबांचा कुठेतरी आत्मा रडत असेल. आपल्या साठ ते पासष्ट मराठा बांधवांनी आत्महत्या केलेली आहे, बरोबर का?
नंतर मग येतो वाटल्यास फोन करतो संध्याकाळी.
शपथ आहे आपल्याला त्यांची, त्यांच्या बलिदानाची शपथ आहे.
चालेल चालेल चालेल, हो. इथून फ्री झालं की फोन करतो.
आज नाही ना, परत कधीच नाही.
हो हो.
हा मराठा जो पेटून उठलेला आहे ना, जे जातवान आहेत आणि जे कट्टर आहेत ते फक्त सामील आहेत आणि जे नाही आहेत ना ते बाजूला जाऊन बसलेले आहेत. राजकारणाशी आपल्याला घेणं देणं नाहीये. कोण आलाय, कोण गेलाय, कोण येणार, असे बरेच जण आहेत चमकूगिरी करायला येणार, चमकूगिरी करायला येणार, कुठेतरी काहीतरी वाटणार, कुठेतरी फोटो काढणार आणि सांगणार की आम्ही पण मराठा आहे आणि आम्ही आमच्या जातीसाठी उभे राहिलो. हे खोटं आहे बरं का. असे बरेच आहे ते चमकूगिरी करणार आणि निघून जाणार. पण राजकारणाचा पायंडा जो पडलाय ना, राजकारण आपण बदलू. हा मराठा आहे ना, ज्या दिवशी रस्त्यावरती उतरलाय ना त्या दिवशी या महाराष्ट्रातलं राजकारण बदललेलं आहे. हे भिकार भंगार आहेत ना, भिकार भंगार, ज्यांची अवकात नाही, ज्यांची लायकी नाही, ते मोठे झाले. जे भिकार भंगार, ज्यांची अवकात नाही, घालाय चपला नव्हत्या, राहायला घरं नव्हती ना, मराठ्यांना तुमच्या आणि आमच्या जेव्हा करोडो रुपयाच्या प्रॉपर्टी केल्या यांनी, आपल्या पोरांच्या तोंडाला पानं पुसली. आजही बघायला गेले ना, कितीतरी पोरं एमपीएससी युपीएससीचा त्या दिवशी रिझल्ट लागला, किती पोरं एक एक सव्वा सव्वा मार्कांनी गेलेले आहेत. शपथ आहे तुम्हाला शिवरायांची, अठरा पगड बारा बलुती समाजाचा तो दाता आज त्याच्या समाजाला, आज जर त्याच्या मूळ समाजाला जर त्याच्या तोंडाला पानं पुसायची वेळ येत असेल ना, तर मराठ्यांना कुठेतरी पेटून उठा. राजकारण गेलं गाढवीच्या चुलीत, आपल्याला त्याच्याशी काय घेणं देणं नाहीये. राजकारण मरू द्या, राजकारण्यांच्या धाबे दणाणलेले आहेत. आता यांच्या आकला बंद झालेले आहेत. यांना माहिती आहे यांना सुट्टी नाही, यांना आता सुट्टी नाही. आता मुंबईला जायचंय आणि ठिय्या मांडून बसायचं. जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण नाही ना तोपर्यंत मराठा येणार जागा सोडणार नाही मुंबईच्या.